जी आपली मंडळी आंबे आणायला गेलेली.
सुटलो की काय?
तर रोशनला आल्याला मासा लागला होता पण सुटला वाटतं. हाय हाय हाय, आईला मी बोलले मोठोच मासो काढलंस रे,
हो रे, लागलो त्या खुशीत म्हटले लयच मोठं.
ह्यांना काढला नाही हो असलो मासो कसलो तरी एका काय म्हणतात माका पण माहित नाही या मित्रांनो. लागला मित्रांनो, पहिल्याच कास्टिंगला मासा लागला. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, संध्याकाळचे 5 वाजायला आलेत आणि आपण चाललोय बेट फिशिंगला. बऱ्याच दिवसानंतर खालती खाडीकडेच जातोय, समुद्राकडे नाही जात आहे. समुद्राची कंडिशन बेकार असते सध्या आणि पाऊस पण पडतोय कालपासून. तर आपल्या खाडीच्या खालती तोंडात जाऊया जैतापूर साईडला आणि तिकडे फिशिंग करूया खाडीमध्ये. तर बेटसाठी काय काय आणलं ते नंतर दाखवतो तुम्हाला तिकडे गेल्याच्या नंतर. तर मजा येणार आहे. आणि थोडीशी लेट फिशिंग पण करू दुसऱ्या स्पॉटला, म्हणजे कदाचित तांबोशी वगैरे लागली तर दुसऱ्या स्पॉटला जाऊ. आधी जैतापूरकडे जाऊ आपल्या कॅटफिशच्या स्पॉटला आणि त्याच्यानंतर स्पॉट चेंज करू. तर वातावरण आहे पावसाचं, हे बघा सगळीकडे पाऊस धरलेला आहे असा. ही आमची मंडळी आहे, रोशन आहे, भावेश आहे. हा इकडे पाऊस धरला आहे हा बघा. तर एक नंबर असं वातावरण आहे आणि पाऊस आला तर भिजवचा असंच ठरवून आलेलो. तर चला स्पॉटला जाऊया, तिकडे जाऊन भेटूया. तर भावेश काय नाही काय गाडीत काय काढशील?
आता शेंगटे जातो म्हणलं, शेंगटेच बघूया आपल्या.
चला टार्गेट आज म्हणजे शेंगटी बिंगटी असा काय नाही काय आहे.
बरोबर आहे, पॉइंट आहे.
तर चला तिकडे जाऊन भेटू, तोपर्यंत तुम्ही रोड शॉट एन्जॉय करा. चला तर हे बघा इकडे फिशिंगसाठी आलोय आपण. तर बघूया इकडे मासे लागतात काय, असा खास स्पॉट नाही आहे पण इथे मासे लागतात, म्हणजे शेंगट्या वगैरे लागतात इथे. तर इकडे बघताय खूप ट्रॉलर आहेत, खूप ट्रॉलर आहेत. तर आता समुद्रात ट्रॉलर नाही जात, सगळे बंद ट्रॉलर आहेत, त्याच्यामुळे सगळे इकडेच लावलेत पार्किंगला. तर हा रस्ता आहे आणि कडेला तिथे आम्ही फिशिंग करतो, म्हणजे आमका वाटत तिकडे फिशिंग करतो, आम्ही नाही ऐकत काय.
होय.
तर हो सेटअप आहे माझो,
सुरू काय टाकू ठेवलं?
वेट आहे 20-25 ग्रॅमचं असेल. लास्टच्या कप्प्यात बघ. आणि हुक आहे, हुक छोटा आहे, तर छोटे मासे पकडायचा प्लॅन आहे. इकडे बेटसाठी आपण आणला आहे कानूट छोटा एकदम, दोन चिंगळं पण आहेत मोठी कोळंबी, आणि हे शिंपले आहेत हे बघा थोडेसे. तर बघूया कशा कशा काय काय लागता. तर बघूया आधी पहिलो मासो कोण काढता बघूया. हा काय पहिलो मासो काढीत ना ते का माझ्याकडून 50 रुपये बक्षीस, 50 जास्त नाही सांगित.
चला देवा आधी आणि सारखं सारखं काढलंस तर 50-50 वावत नाही होत.
आणि त्याच्यानंतर परत लगेच त्यानेच दुसरा काढला ना मग त्याला 100 रुपये बक्षीस, कळला काय.
कसरत लावतो दादा आपल्या.
तर हा बघा तसरा असा फोडायचा आणि मांस लावायचं एकदाच.
रोशना कधी लावला?
नवीन आहे तो, त्यांना या पराक्रम नाही करून बघितला ना.
खाऊन बघू काय असं, खाऊन बघू काय या.
नको. इकडे बघा दुसरी फिशिंग चालू आहे, गव्हाचं पीठ लावून. तर खाडीमध्ये गव्हाच्या पिठाला काळबोंडी लागतात, म्हणजे काळे लागतात. एवढं मोठं पीठ गिळतात, एवढं मोठं पीठ गिळतात. हुक छोटा आहे, किती 17 नंबर.
छोटा आहे.
किती पकडलात?
5.
5 काळबोंडी पकडलीत काकांनी. हे बघा मस्त आहेत साईज, यातच आहे काय हे बघा मस्त साईजचे आहेत, 5 पीस भेटलेत. तर काका करू दे तिकडे फिशिंग, आपण तिकडे बघूया चला. तर हा इकडे भावेश बसलाय, हा इकडे रोशन बसलाय. रोशन काय टुकटुक वडता बिडता?
नाही.
भावेश काय नाही अजून, काय टेटस नाही अजून, तर टेटस जमा होती रे, थांबा जरा.
नाही रे.
रोशनने लावलाय का नोट आणि भावेशने लावलाय तसरा. तर मी लावतोय चिंगूळ, म्हणजे तिघांकडे वेगवेगळं बेट. बघूया कोणाला पकडते. छोटासा लावूया एकदम, कारण कोळंबी पण वाव नाही महाग आहे मित्रांनो, त्याच्यामुळे जपून बेट लावू खवा.
परत चिंगूळ लावू नको माका.
तर हा बघा गरीक बेट लावलाय. चला आता बघूया काय लागता. तर पहिलीच गरी टाकूया. माका वाटतं पीठ आणू होता मित्रांनो, पिठाक मासं लागतात भारी. काळबोंडे बिळबोंडे, काळबोंडे ना गरवून नाही बघितले आपण, एकदा बघू नक्कीच. छोटे छोटे कॅच झाले ना तरी मजा येते, पण काही ना काही लागत राहायला पाहिजे, ओढत राहायला पाहिजे मेन गोष्ट. तर पावसातून फिशिंग खूप चालते हँडलाईननेच. भावेशने काढलाय पहिला मासा, डेंजर डेंजर असा पफर फिश काढलाय मोठा. अरे बाबा
हे इथं तसलंच वाटता.
50 रुपये कॅन्सल. हा हे असलं फुगं नको काढून दाखवू, 50 रुपये कॅन्सल.
ते रोशन जरा हात घाले का?
हा बघा पफर फिश कसा काढलाय,
इसको हात डालो जरा, चांगला चिंगाक लागलो. मऊ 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 असते वाटत.
मोठो का रे. तर हा बघा हा लागला पफर फिश. जा चल पळ. तर मित्रांनो नाही ते काय माशांची ॲक्टिव्हिटी नाही, ओढतंय पण खूप बारीक ओढतंय. शेंगट्या वगैरे छोट्या असतील तर ते आपल्या कांटाला काय लागत नाहीत. चिंगळं 2 होती ती संपवली. तसऱ्याला पण काय लागत नाही, तसरे टाकले की ते निघून जातात लगेच. तर आता आपण दुसऱ्या स्पॉटला चाललो आहे, पण रस्त्यातच मध्येच वरती आंबे दिसलेत, तर ते काढायला गेलेत भावेश आणि रोशन. तर गोड असेल आंबा की आंबट असेल मागे आता आल्यावरती आंबा आणतात की नाही ते. जी आपली मंडळी आंबे आणायला गेलेली, चांगलो आहे ह्यो आहे की डिकेर विकेर
हो डिकियारो नाही आहे.
आणि
हो पण ह्याची पण टेस्ट भारी आहे हा, या आंब्याची.
आयला आंबो पिकवा की कच्चो रे?
आंबोत तसो
होय चांगलं होतो.
चाल, त्याच्या जरा तरतरीत आवाज होता.
काटं घुसलं मेला पाठी.
ठीक आहे, खायच्या लायकीच आहे. म्हणजे वरती गेले नाही तर ते 2-4 आंबे आणले नाही, आणि आंबा होतो त्या डेगेच्या वरती, आणि खाल्ले असतील 4-5 वाटतं याने.
2-4 म्हणजे नाही, सापच केलेला नाही खाली, वाव नाही मेला करवंदीन गोट्याची वेली.
होय <laughs> होय, अरे बाबा. तर आंबा खाऊया पटापट आणि दुसऱ्या स्पॉटला जाऊया.
तर हा बघा बऱ्याच दिवसानंतर समुद्राचा नजारा मस्त आहे एकदम. लाट नाहीच जास्त, म्हणजे गरवू शकतो आपण इझिली.
सुटलो की काय?
तर रोशनला आल्याला मासा लागला होता पण सुटला वाटतं. हाय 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 आईला मी बोलले मोठोच मासो काढलंस रे,
हो रे, लागलो त्या खुशीत म्हटले लय मोठं.
ह्यांना काढला नाही हो असलो मासो कसलो तरी एका काय म्हणतात माका पण माहित नाही या मित्रांनो.
पण लागलो ना आल्या आल्या, ते का महत्व आहे.
आल्या आल्या लागलो, 2 मिनिटं पण नाही काढला ना. समुद्रावरचा सनसेट बघा, खतरनाक एकदम, डोळ्यांनी बघायला खूपच भारी वाटतोय एकदम, कलर लाल लाल आहे जबरदस्त. आणि त्याच्यातूनच आमची मंडळी फिशिंग करते. मासा तर काय लागला नाही, रोशनला एक बारका लागला तोच. रोशनने दुसरा मासा काढलाय सेम. हा बघा, ह्यो कसलं मासा काढता ते काच माहिती आहे. रोशन शाबास, कंटिन्यू असलंच काढ.
काय आपल्या बेट हवाय ना रे, बेट तो.
आणि त्यातलाच एक मासा कापून लावलाय बेटला मी. तर आजचा पहिला मासा काढलाय मी, शेंगटी काढली एक, तर काढून ठेवूया. एक मासा पकडलाय बाबा आल्यासारखं मी. तर मित्रांनो घरी जाता जाताना हे माकूल पकडलं इथे एक, नाहीतर मगाशी बेटला तरी लावायला भेटलं असतं. तर सोडून देऊया त्याला. हे बघा कसं माकूल आहे जिवंत. हे बघा ब्लॅक सोडते कसं, पण संपलंय वाटतं त्याचं ब्लॅक मगाशी सोडलं तर. हे बघा जिवंत माकूल, हे बघा कलर कसला आहे. तर जाऊ दे त्याला, आता बघा पळेल कसला. हे बघा, अरे सुक्या घेतस तू, तिकडे जा, जाऊ पाणी तिकडे उंच आहे. तो बघा कसला पळाला. तर मित्रांनो सकाळचे वाजले 6:30 आणि आपण आलोय खाडीवरती बऱ्याच दिवसानंतर. तर पाऊस चालू झाल्यापासून आपण काय खाडीवरती आलो नव्हतो फिशिंगसाठी, रॉड फिशिंगसाठी. तर खूप दिवसानंतर आलोय. तर खाडीचं पाणी गढूळ होतं पूर्ण आणि आता थोडं थोडंसं क्लिअर झालं आहे, बरंचसं क्लिअर झालं आहे. आणि ताण पण मस्त आहे, म्हणजे पाण्याची कंडिशन पण खूप मस्त आहे. हे बघा पाणी निवळ झालं आहे आणि खालती गेलं आहे पाणी. तर इकडे लो टाईडला जास्त स्ट्राईक असतात, पण माशाची ना ॲक्टिव्हिटीज कुठे दिसत नाही. पाणी एक नंबर आहे पण माशाची ॲक्टिव्हिटी कुठे दिसत नाही. हे बघा इथे फक्त थोडी माशांची ॲक्टिव्हिटी आहे, इथे गुंजी आहेत थोडीशी. तर नजारा खूपच भारी आहे, जबरदस्त. आत्ताच पाऊस पडून गेला हलकासा, थोडेसे पावसाचे ढग आहेत, जबरदस्त. तर पटकन फिशिंगला सुरुवात करूया. नक्कीच काही ना काही कॅच नक्कीच होणार. एवढ्या लवकर आलो ना, टाईड पण मस्त आहे. तर ॲक्टिव्हिटी नसली ना माशांची तरी तांबोशी वगैरे तरी लागण्याचा चान्स आहे. तर लगेच चेस्ट माउंट लावतो आणि फिशिंग करूया, बघूया काय लागतंय आज. नक्कीच काही ना काही लागेलच आणि लागायलाच पाहिजे बऱ्याच दिवसानंतर.
तर पावसातून ना आपण काय जास्त फिशिंगला येत नाही. खरं तर पावसातून मासे जास्त भेटतात, तांबोशी बिंबोशी भेटतात मोठ्या मोठ्या समुद्राकडे. तर समुद्राकडे तर आपण जात नाही पावसातून, नंतर ट्राय करूया कधीतरी, अजून पाणी थोडंसं कमी झाल्यावर. लागला मित्रांनो, पहिल्याच कास्टिंगला मासा लागला. तांबूशी आहे मला वाटतं, आत भरायला उगते. अरे बाबा, खाली उतरायला पाहिजे. येस, <laughs> एक नंबर मित्रांनो, पहिल्याच कास्टिंगला मासा लागला, तांबूशी लागली मस्तपैकी. चल तर तिथे होतीच माशाची ॲक्टिव्हिटी, मगाशीच दाखवलं तुम्हाला इथे गुंजी आहेत म्हणून. तर मस्तपैकी तांबूशी लागली, फर्स्ट कास्ट, पहिलाच मासा, मस्त साईज आहे एकदम. तर ह्याच्यावरती आपल्याला तांबूशी लागली इंद्रा सॉफ्ट पारा आणि जिगेड आहे 21 ग्रॅमचा घरी बनवलेला. तर घरी बनवलेले पण जिगेड एकदम परफेक्ट होतात. तुमचा जर मोल्ड परफेक्ट झाला ना तर जिगेड पण परफेक्ट होतात. हे बघा एकदम परफेक्ट. तर इल्या इल्या शुभ शकून झालेलो आहे, टेन्शनच नाही घ्यायचं. आता कसा 2 तास थांबवायची पावर इली आहे, आता नाही घाबरायचा. तर तुमच्याशी बोलतच होतो तेवढ्यात तर स्ट्राईक झाली, पकडला लगेच तांबूशीने. तर बॅकग्राऊंडला चेक करा, पक्ष्यांचे आवाज किती येतो बघा, एकदम मस्तपैकी भारी वाटते, खूपच छान वाटते. तर इकडून मारूया, ॲक्टिव्हिटी तर नाही माशांची, पण पकडेल कोणतरी हमखास. पाणी ना आता भरायला लागले, सकाळचे हायट लागला मित्रांनो मासा. शट शट सुटला यार, shut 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 shut, काय फालतू एरिया आहे. <laughs> इथे पहिल्याच कासला मासा लागलेला, सुटला लगेच.
आला पाऊस, लवकर तरी जाऊ देत. मित्रांनो 8 वाजलेत आणि फिशिंग थांबवले, सेटअप वगैरे खोललाय. तर मगाशी बघितलात पाऊस पडत होता आणि आत्ता बघा खतरनाक असं ऊन पडलंय सगळीकडे आणि तापायला होतंय. पाणी पण बरंच भरलंय, मगाशी खूप कमी होतं. तर आपल्याला ना अजून साधारण अर्धा तास लवकर यायला पाहिजे होतं. तर आल्या आल्या स्ट्राईक होत्या चांगल्या. तर एक सुटला लगेच लागून, जिवंत आहे अजून पण. तरी ते पाण्यात होती ना, एकदम जिवंत आहे. ही बघ, मस्त साईज आहे, तरी 700-800 ग्रॅम असेल. तर लवकर फिशिंग थांबवले ते. चला बऱ्याच दिवसानंतर तांबूशी खाऊया. आणि मार्केटमध्ये मासे पण भेटत नाही आता, तर मासेमारी पण बंद झाली. खाडीतले मासे भेटतात फक्त, तांबोशी, गुंजी असं काही ना काही भेटतं. खाडीतले मासे भेटतात फक्त मार्केटमध्ये. तर खतरनाक ऊन पण आलं आहे, त्याच्यामुळे लवकर आता घरी जाऊया. तर हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.